आता मी एका लग्नाला गेलो होतो, म्हणजे मला पत्रिका आली म्हणून गेलो. आणि तर त्या लग्नामध्ये एक तरुण उन्हाळ्यामध्ये असं वाकडं तिकडं नाचायचा. मी बाजूच्याला विचारलं, हा कोणता डान्स आला? ते म्हणे, काय म्हणे तुम्ही महाराष्ट्रभर फिरता आणि तुम्हाला डान्सचे नाव माहीत नाही, हा नवीन डान्स आता मार्केटमध्ये आला म्हणे. म्हणलं याचं नाव काय? म्हणे हा नागिन डान्स आहे, लय चपळ आहे म्हणे हा नाचणारा. मी 4 लग्नाला गेलो, ते नागिन डान्सच करायचं. मग म्हटलं याच्या खानदानीचा शोध आपण घेतला पाहिजे. मग मी एक दिवस भाडं खर्चून त्याच्या आजोबाच्या गावात गेलो. आजोबाला म्हटलं, आजोबा तुमच्या खानदानीचा काही प्रॉब्लेम आहे का? ते म्हणे आमची खानदान तर खूप चांगले आहे. म्हटलं मग कुणाच्याही लग्नामध्ये तुमचा नातू हा नागिन डान्सच का करतो? ते म्हणे सर आमच्या खानदानीचा काही प्रॉब्लेम नाही, कसं आहे म्हणे त्याचा जन्मच नागपंचमीला झालेला आहे. आणि मी म्हणलं याचा जन्म जर पोळ्याला झाला असता तर यानं घोड्यावरचा नवरदेव पाडला असता, नशीब याचा जन्म नागपंचमीला झाला. आता ते वरण कसे वाढतात काही लोक बघा, पंक्तीमध्ये वाढणाऱ्याची प्रत्येकाची सर एक स्टाईल असते. तुम्ही बघा, हे एकदा मी असं पंक्तीमध्ये जेवत होतो आणि एक माणूस वरण वाढत होता. तो काय म्हणायचं माहिती आहे, जे घेणार नाही वरण ते पंक्तीतच मरण. म्हणलं अरे बाबा मला महाराष्ट्राला हसवायचं आहे, 2 बकेट टाक, पण मला जगायचं आहे. असंच एकदा सर रस्त्याने चाललो होतो आणि मला काही ते जेवणाचं निमंत्रण नव्हतं. आम्ही 10-12 मित्र होतो, चाललो रस्त्याने, पण एका रानामध्ये सुंदर पंगत चालू होती, पोटात आमच्या कावळे ओरडत होते. मी एकदा असं लिहिलं होतं की कोंबड्याला पाहिलं की माझ्या पोटात कावळे ओरडतात, कोंबड्याला पाहिलं की माझ्या पोटात कावळे ओरडतात. अगदी तशी गत माझी झाली. आणि माझ्या मित्राला म्हटलं आता जेवायचं आहे पण आपल्याला निमंत्रण नाही आणि 2-4 लोक आपल्याला ओळखतात, काय करायचं? ते म्हणे तुला एवढा फिरतो पण तुझं डोकं काही वेळेवर काम नाही करत. ते म्हणे कसं आहे, मुलीवाल्यानं विचारलं ना सांगायचं मुलाकडचे, आणि मुलावाल्याने विचारलं ना सांगायचं मुलीकडचे, जेवणाचं स्पीड फक्त वाढवायचं म्हणे, ते कमी नाही होऊ द्यायचं. अहो मी पहिलाच घास घ्यायला लागलो, आला ना बुंदी वाढणारा, आणि माझ्याकडे पाहून म्हणे पाहुणे कोणत्या गावचे? मी खाली पाहतच म्हणलं नाही, म्हटलं आम्ही मुलीकडचे, म्हणलं ना आम्ही साखरपुड्याला पण आलो होतो. ते म्हणे पायातला बूट हातात घेऊ का? अरे ही लग्नाची पंगत नाही, ही दहावीची पंगत चालू आहे म्हणे. मी सांगतो माझी बुटं अजून त्याच गावात आहेत. ते सरपंच म्हणले बुटं तरी घेऊन जा, म्हणलं तुमच्याच गावाला राहू द्या. म्हणजे असं आपल्या आजूबाजूला घडतं आणि त्यातून आमच्यासारख्याला विनोद मिळत जातात. सर आत्ताच मागे एकदा मला माझ्या मित्राचा फोन आला, म्हणे आपण बालमित्र आहे, अरे मी दवाखान्यात ॲडमिट आहे म्हणे. म्हटलं काय झालं? म्हणे आल्यावर सांगतो, तू येणार नाही म्हणे सांगितल्यावर. मी गेलो सर, अक्षरशः त्याचा हा हात या गळ्यात आणि हा हात असा, त्या पट्ट्या बांधलेल्या, डोक्याला पट्ट्या, पायाला पट्ट्या, ती ओळखूच येईना मला.
मी त्याला जाऊन विचारलं, ते म्हणे मीच आहे. अरे म्हणलं मग एवढ्या पट्ट्या कसं काय लावल्या? म्हणलं काय झालं, झाडावर पडला का? मला झाडावर चढताच येत नाही, त्याच्यामुळे पडण्याचा प्रश्नच नाही. म्हणलं मग गाडीवर पडला का? नाही म्हणे गाडी मी खूप जोरात चालवते. मग मी चिडून म्हणलं तुला बायकोने मारलं का? नाही म्हणे बायकोचं माझं खूप प्रेम आहे, तू लग्नाला आला होता. म्हणलं मग हे झालं कसं काय, जखमी कसं काय झाला? ते म्हणे कसं आहे, मी भांडण करून, मी कडाक्याचं भांडण करून तंटामुक्त समितीचा अध्यक्ष झालो म्हणे. अरे म्हटलं तू भांडण करून तंटामुक्त समितीचा अध्यक्ष झाला का? आणि त्यामुळं सगळ्या सदस्याने मला मारलं म्हणून. म्हणजे बघा, त्यावर मी असं लिहिलं होतं की तंटामुक्त समितीतही आता राजकारण होऊ लागलं आणि झालेलं आहे. तंटामुक्त समितीतही आता राजकारण होऊ लागलं आणि समितीचंच भांडण अख्खं गाव घरी पाहू लागलं. म्हणजे त्या समितीला गावचं भांडण मिटवण्यासाठी तयार केलं जायचं, पण त्याच्यात अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीवरून अनेक गावात कडाक्याचं भांडण झालं. हे वर्तमानपत्रामधून आपण वाचलेलं असेल. एकदा असाच रानात सर तिफन सुरू होती. माझ्या वडिलांनी तिफन थांबवली, माझ्या फाटलेल्या सदऱ्यावर मायेचा हात ठेवला आणि एक गोष्ट मला ठणकावून सांगितली की विष्णू, तुझ्या विनोदाने उभ्या महाराष्ट्राला खळखळून हसव, पण तुझ्या विनोदामुळं या महाराष्ट्रातल्या कुठल्याही लेकीची आणि कुठल्याही बहिणीची, कुठल्याही आईची मान खाली जाता कामा नये, कारण विनोदाला चारित्र्य असतं आणि ते विनोदाचं चारित्र्य विनोदी कवी लेखकाने जपलं पाहिजे. असं जपत जपत मी आजपर्यंत माणसाला हसवण्याचं काम करत आलो. सर, एकदाच असं एका जत्रेला मी गेलो आणि चोर गडबडीत जास्त चोऱ्या करतात. आता जरा टेन्शनमध्ये आहे चोर, कारण आजकाल लोक खिशात पैसेच ठेवणार, की ATM card घेऊन काय करते असं म्हणत असतील ते. एकदा काय केलं, त्या चोराने माझा पहिला खिसा कापला गर्दीत, काहीच भेटलं नाही त्याला. मग त्याने शर्तीचे प्रयत्न करून दुसरा कापला, त्याला त्याच्यात काही भेटलं नाही. मग त्यानं वरचा तिसरा कापला, त्याच्यात त्याला 2-3 कागद भेटले. ते म्हणलं असेल अरे हा नक्की लेखक असला पाहिजे. म्हणजे त्याने ओळखले की हा नक्की लेखक असला पाहिजे. त्याने जे कागद सोबत नेले त्यात दुसरं काहीच नव्हतं, तिन्ही कागदावर बॅक टू बॅक कविता लिहिलेल्या होत्या. ते म्हणलं असेल की मी मरून जाईल पण पुन्हा कधीच कुठल्या कवी आणि लेखकाचा खिसा कापणार नाही. एवढी सगळी मेहनत या माणसाने माझी वाया घालवली. आता बघा, मी एका सर एकदा कार्यक्रमाला असंच गेलो आणि काय व्हायचं, असा हात चुकून हात लागला का मी असं हलायचो, खूप हलायचो. दोनदा तीनदा त्या माईकला माझा हात लागला, मी असं जोरात हलवत होतो. समोर एक म्हातारा बसलेला होता. ते म्हातारा म्हणे संयोजकाला मांडलं पाहिजे म्हणून.
कसं आहे म्हणे, दरवर्षी एवढे चपळ पाहुणे येत नाही म्हणे, यावर्षी संयोजकांनी लय चपळ पाहुणा आणला म्हणे. अहो म्हणजे असं हलायलाच लागला म्हणे तो. ते मंडपवाला म्हणे अरे तो पाहुणा हलत नाही म्हणे, तिथं वायर उघड आहे म्हणे. अरे म्हणलं मग मला लवकर सांग ना, मी मरून जाईल ना. मग त्यानं माझ्यासमोर त्याला टेप लावला. म्हणजे कधी कधी असंही आपल्या आजूबाजूला होत जातं. सर एकदा काय झालं, मी असं पुण्याला चाललो होतो DY Patil महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनाला, बसमध्ये बसलो आणि अर्धा तास झाला तर माझ्या बाजूला एक माणूस बसलेला होता, एक 70 वर्षाचा. अर्धा तास ते माणूस शांत बसला, पण काय झालं, कुणीतरी माझा पाय खाजवत असल्याचा भास मला झाला. मग मी माझा डावा हात उजवा हात दोन्ही हात चेक केले. म्हटलं कवी कधी कधी चक्करमध्ये असतो आपण. मी माझे दोन्ही हात चेक केले, म्हटलं भाई आपला पाय कोण खाजवतं? मी खाली पाहिलं, ते बाजूचा माणूस जोर जोरात माझा पाय खाजवत होता. मग मी म्हटलं बाबा अहो मी तुमच्या पाया पडतो, बरंच नशीब माझं मी लवकर पाहिलं, पुण्यापर्यंत खाली पाहिलं नसतं तर मला MRI काढावा लागला असता. ते म्हणे तुझा पाय आहे का? म्हटलं मग का तुमचा आहे का? नाही म्हणे गडबडीत माझा पाय म्हणून मी तुझाच पाय खाजवत होतो. म्हणजे मोबाईलमुळं माणसं काय करतील याचा नियम नाही. सर एकदा असंच झालं, पावसाळ्याचे दिवस होते आणि माझं आणि एका माणसाचं भांडण लागलं. त्याला मला खिडकीकडून माझी जागा आहे, ते म्हणे माझी. अरे म्हटलं मी कवी आहे, खिडकीकडून बसलो ना मी सुंदर कविता लिहिली, बालकवीच्या फुलराणीसारखी एखादी सुंदर कविता लिहिली. ते त्यांना ऐकून न ऐकल्यासारखं केलं. मी पुन्हा अर्ध्या तासाने म्हणलं, अरे म्हटलं सगळा निसर्ग संपून चाललाय, मला पलीकडे बसू दे, सुंदर कविता लिहिल. ते चिडलंय. ते म्हणे तू असं कर, तुला कविता लिहायची का? म्हटलं हो. तू असं कर म्हणे, ह्या बसच्या टपावर जाऊन बैस, तुला कादंबरी सुचल म्हणे एखादी. मी पुन्हा त्याच्याशी बोललोच नाही. पण एकदा असं झालं, तुम्ही बघा बस स्टँडवर गेल्यानंतर जेव्हा खालचे त्या बसमध्ये वर जातात सर, नेमके तेव्हाच वरचे खाली येतात, म्हणजे त्यांना खाली येऊ देत नाही. एकदा असंच काय झालं, मी रुमाल टाकून दिला. लोक रुमालच टाकतात, जी निर्जीव वस्तू आहे तीच टाकतात, म्हणजे कमी किमतीची. मी काय करतो, 2 रुमाल ठेवतो, एक खराब आणि एक चांगला. खराब टाकतो. मी खराब रुमाल टाकला, मी गेलो तिथं एक 70 वर्षाची म्हातारी जाऊन बसली, कडक फेटा वगैरे. आणि माझी ती हिंमत होईना बोलायची. म्हटलं बाबा अहो ही जागा माझी आहे. ते म्हणे माझी. मी म्हटलं माझी. ते म्हणे माझी. आमचं झालं झगडं सुरू आणि सगळं ते लोक जमले ना बसमधले. मी म्हटलं बाबा जागा माझी. ते म्हणे काय पुरावा आहे? पुरावा दे म्हणे, उठतो मी. म्हटलं बाबा मी इथं माझा रुमाल टाकला होता. ते म्हणे बसच्या सीटवर रुमाल टाकल्यानंतर ते सीट आपलं होतं का? मी म्हटलं हो म्हणलं. ते म्हणे असं जर मला माहीत असतं तर माझ्या पिशवीत नवं धोतर होतं, बसवर टाकून दिलं असतं म्हणे. कंडक्टर सीट बस काय माझी झाली असती का? म्हटलं आपण बाबाच्या नादाला लागायचं नाही. मी तिथंच शांत बसलो. एकदा तर घडलेला किस्सा सांगतो, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की एका बसस्टँडवर मी गेलो आणि बसच्या सगळ्यात पाठीमागे जी खिडकी असते त्याच्या अगोदरची जी खिडकी असते सर, त्यावर लिहिलेलं असतं संकटकालीन बाहेर पडायचा मार्ग. एक म्हातारं संकटकालीन बाहेर पडायच्या मार्गातून आत घुसण्याचा प्रयत्न करत होता आणि ते म्हातारं अर्ध मध्ये आणि अर्ध बाहेर, त्या खिडकीत अडकलं ना ते, अर्ध मध्ये आणि अर्ध बाहेर, आणि अशी पाय हलवायचो, मला वाचवा मला वाचवा. आणि मग मी गेलो, आता मला कसं की कवी हे अधिक सृजनशील असतात, मग म्हटलं आपण बाबाला वाचवलं पाहिजे. आम्ही ते कंडक्टर वगैरे लोक गेलो, या खुर्ची आणली, ते आमच्या हातात पुराणा एक खुर्ची आणली, एक जण त्या खुर्चीवर उभा राहिला आणि बाबाचे पाय धरून तो मागावर होत होता. म्हणे बाबा ओढा का मागे? ते म्हणे अहो तुम्हाला काही डोकं आहे का हो? मागं कशाला ओढता म्हणे, आता माझ्या शरीराचा थोडाच भाग शिल्लक होता, मला मध्ये टाकला म्हणे, एवढी मेहनत केली, माझ्या मेहनतीवर पाणी फिरलं म्हणे. मग मी म्हणलं असं करा, बाबाचे पाय असेच राहू द्या, आपण आपल्या कामाला जा. म्हणजे अशी माणसं आपल्या आजूबाजूला येतात आणि मग त्यातून आम्हाला ते विनोद मिळत असतो. अंत्यसंस्काराला गेल्यानंतर असा एक नियम आहे, अघोषित नियम आहे की माणसाने शांत बसलं पाहिजे. मला असं वाटतं सर की स्मशान शांतता हा शब्द कदाचित तिथूनच निर्माण झाला असेल. स्मशान शांतता पसरली असे शब्दप्रयोग आपण वाचतो. पण आज मी जेव्हा स्मशानात जातो, म्हणजे मी दररोज नाही जात, जेव्हा कुणी असं गेलं की मग जातो, तर तिथं गेल्यानंतर मी स्वतः बघतो, मला खूप वाईट वाटतं. पण माणसं हातावर हात देतात, असे टाळ्या, काही काही माणसं मी हसतानाही पाहिलेली, काही काही बोलतानाही पाहिलेली, आणि 30% लोक मोबाईलवर असतात. बघा तुम्ही बघा, समोर अंत्यसंस्कार चालू असतो, माणसं तेवढे 10 मिनिटं सुद्धा शांत बसत नाही. एक माणूस कायमचा अशांत झालेला असतो, तिथं अनेक जिवंत माणसं हे शांत बसत नाही. म्हणजे किती वाईट आहे. असंच एकदा मी एक 15-20 दिवस झाले का अंत्यसंस्काराला सर चाललो होतो, तर माझ्या बाजूच्या माणसाचा मोबाईल जोरजोरात वाजायला आणि लोक माझ्याकडे संशयाने पाहिलं. बरं, एखादं धार्मिक गाणं असतं तर लोकांनी सहन केलं असतं, सहन केलं असतं की बाबा जाऊ द्या धार्मिक धून आहे, पण ते गाणं कोणतं होतं, आजाद केलं तुला. लोक म्हणले अहो सुरज सर तुम्ही असं कसे गाणी लावत्या? अरे म्हटलं मी नाही, या माणसाच्या खिशातला वाचतोय. बरं त्यानं मोबाईल काढला आणि माझ्या हातात दिला. मला म्हणे बंद करायचं कोणतं आहे ते सांग. म्हणलं मग तुम्ही आणलाच कशाला? हो, लोक माझ्याकडे संशयानं पाहायला लागले. पण त्यावर मी लिहिलं सर की मोबाईलची रिंगटोन आता मौतीत सुद्धा वाजत आहे, मोबाईलची रिंगटोन आता मौतीत सुद्धा वाजत आहे, आणि नको ते गाणं ऐकून आता प्रेत सुद्धा लाजत आहे. प्रेताला लाज वाटते पण जिवंत माणसाला त्याचं काही वाटत.